सर्वांना जय जिजाऊ. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या काही दिवसांपासून पुरावे, चौकशी आणि राजीनामा या तीन शब्दांनी एवढा गजबजाट माजवलेला आहे की संपूर्ण राजकारण ह्या तीन शब्दाभोवतीच फिरतं आहे, याचा प्रत्यय आपल्याला अनेक घटनांमधून येतो आहे. धनंजय मुंडे विरुद्ध चौकशीचा जो काही सध्या राजकारणामध्ये फुलटॉस सुरू आहे, तर अंजली दमानिया यांनी काल परवा काही कागदपत्र अजित पवार यांची भेट घेऊन ती दिली. यापूर्वी त्यांनी ती मुख्यमंत्र्याकडे सुद्धा दिली आणि आता ती सीआयडी व एसआयटीला देण्यात आली असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ते जरा नागपूरला जाण्याच्या घाईत असल्यामुळे त्यांनी घाईघाईत ती कागदपत्र तिकडं सुपूर्त केली आणि या संदर्भात न्यायालयीन चौकशी सुद्धा होणार आहे. हा विषय पुन्हा आता सरकारच्या पटलावर रेंगाळत आहे. म्हणजे चौकशीचा जो काही विषय असतो, तर त्या चौकशीचा विषय हा सध्या आता राजकारणातील म्हणजे गल्लीतल्या क्रिकेटप्रमाणे झालेला आहे. एका विभागाकडून दुसऱ्या विभागाकडे आणि दुसऱ्या विभागाकडून तिसऱ्या विभागाकडे आणि सोयीस्करपणे पत्रकारांनी जर प्रश्न विचारला तर त्याची चौकशी सुरू आहे. हे रुटीन शब्द तुम्हाला आम्हाला वेळोवेळी ऐकायला मिळतात. म्हणजे सत्तेत राहायचं पण निष्पक्ष चौकशीचं भासमान याच्यामध्ये धारण करायचं, हा एक प्रकार गेल्या काही दिवसापासून सुरू आहे. पवार साहेब म्हणतात की मी दोषींना पाठीशी घालणार नाही, पण हे कोण ठरवणार की दोषी कोण आणि दोषी कोण नाही, याची चौकशा, अनेक चौकशा आतापर्यंत अशा प्रलंबित आहेत. सत्ताधारी सत्तेतून बाहेर जातात, त्यांचं वय परत वयही होतं आणि ते हा भूतलावरचा प्रवास सोडून इहलोकात गमनही करतात, तरी तो चौकशा आणि ह्या प्रक्रिया सुरूच असतात. असा हा आजवरचा तुमचा आमचा सर्वांचाच अनुभव आहे. चौकशी होईपर्यंत किंवा निर्दोषत्व सिद्ध होईपर्यंत ते मंत्रिपदावर कायम राहतील असं अजितदादांनी जरा जोर देऊन सांगितलं. हा नैतिकतेचा एक डबल स्टँडर्ड सत्ताधारी मंडळींनी शोधून काढलाय असं म्हणायलाही हरकत नसावी. सरळ गणित आहे. म्हणजे राजकारण नेमकं कुठल्या दिशेनं जातंय, तर सरकारच्या चौकशा म्हणजे वस्तुस्थिती पुढे आल्यावर निर्णय हा एक नवीन मंत्र या राजकारण्यांनी शोधून काढलेला आहे. सत्ताधारी सांगतात आम्ही कुणालाही वाचवणार नाही, दोषींना शिक्षा होईल, पण गेल्या अनेक घटनांमध्ये आतापर्यंत कुणालाही शिक्षा झालेली नाही. संजय राठोडांचं मंत्रिपद काही दिवसांसाठी जातं, पुन्हा ते कुणाचे तरी पालकमंत्री होतात आणि हे असंच उभं राहतं. आणि नाहीच काही झालं, ऐनवेळी जर समजा सत्ता जायची वेळ आली तर समाजाला भक्कमपणे त्या नेत्याच्या पाठीशी उभं केलं जातं. हा आजवरचा एक तुमचा आमचा अनुभव आहे.
सरकारचे पुरावे म्हणजे एक गूढ प्रेमकथेसारखं त्याचं एक गुपित आहे. सरकारी फायली उशिरा हलतात हे तर ठरलेलंच आहे, पण कधी कधी त्या चुकूनही हरवतात सुद्धा, कधी कधी त्यांना आगी सुद्धा लागतात, कधी कधी पुरावे अपघाताने नष्ट होतात. त्यामुळे SIT आणि CIDकडे देण्यात आलेल्या कागदपत्रांचं भवितव्य नेमकं काय असेल हे वेगळं सांगायची गरज नाही. तर इथून शेवट नेमका काय, तर सत्ताधारी मंडळींनी एक नवीन मंत्र तयार केला की आधी चौकशी लांबवा, मग लोकांचा उत्साह आपोआप कमी होतो, पुन्हा कुठली तरी नवीन घटना चर्चेत येते आणि शेवटी दोषी ठरले तर लोक विसरतील. पण जनता आता समजदार होते आहे, ती चौकशीच्या गोंधळात आणि सत्ताधारी राजकारण्यांच्या याच्यामध्ये राजीनामा होईल तेव्हा होईल, मात्र सामान्य माणसांनी या राजकारण्यांच्या नाटकामध्ये अडकू नये असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. म्हणजे.